महाराष्ट्र राज्याच्या जलसंधारण खात्याच्या अंतर्गत विविध जिल्ह्यांअंतर्गत झालेल्या कामांमध्ये ३५० ते ४०० कोटींचा घोटाळा झाला आहे. बनावट कागदपत्रे तयार करून, बनावट ठेकेदार नेमून, प्रसंगी शासन निर्णयात बदल करून मंत्रिमंडळाची फसवणूक करण्यात आली आहे. महाराष्ट्रातील तब्बल २९ प्रकल्पांमध्ये हा घोटाळा झाला आहे. सरकारने यावर त्वरित लक्ष द्यावे व बनावट ठेकेदार आणि शासनातील अधिकारी यांची चौकशी करून त्वरित कारवाई करावी अशी मागणी पुण्यातील Life Pune या वेब चॅनलद्वारे करण्यात आली आहे. एका ठेकेदाराला दोनच कामे देण्याचा शासन निर्णय असताना देखील विशिष्ट ठेकेदाराला नियम बदलून जास्त काम दिल्याचे आढळून आले आहे. अजूनपर्यंत २९ प्रकल्पांपैकी कोणताही प्रकल्प पूर्ण झालेला नाही. तसेच यंदा चांगला पाऊस होऊन देखील या प्रकल्पांमध्ये पाणीसाठा झालेला नाही. निकृष्ट कामांमुळे कोकण, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भातील अनेक गावांना धोका निर्माण झाला आहे. येत्या १.५ ते २ वर्षामध्ये येथील शेतीवर त्याचा भयंकर परिणाम होणार आहे. जलसंधारण विभागातील हा पहिला आणि मोठा घोटाळा असून त्यामुळे सरकारने संबंधित अधिकारी, ठेकेदार आणि त्यांच्या संचालकांवर फौजदारी गुन्हा दाखल करण्याबरोबर आर्थिक गुन्हे अन्वेषण विभागामार्फत चौकशी करावी आणि जनतेचे लुटलेले कोट्यावधी रुपये जप्त करावे अशी मागणी ॲडव्होकेट मिलिंद पवार यांनी केली आहे. यावेळी प्राध्यापक विनायक धवन, ज्येष्ठ अभियंता संजय नेहरा, लाईफ पुणेचे संपादक समीर देसाई, हेमंत जाधव उपस्थित होते.